आज आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्ताने प्रत्येक क्षेत्रातल्या भरारी घेणाऱ्या महिलांबद्दल आपण नेहमी बोलत असतो. तर मंडळी, मी आज अशा महिलांविषयी थोडक्यात बोलणार आहे की ज्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून भरारी घेतलेली आहे. खूप अशा महिला आहेत की ज्यांनी यूट्यूबवर स्वतःचा चॅनल काढून त्या आत्मनिर्भर झाल्या आहेत आणि लाखो रुपये कमवलेले आहेत. परंतु मी अशा काही निवडक महिलांच्या चॅनलविषयी आणि त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे की जे चॅनल आपल्या सर्वांना आवडतात. तर या व्हिडिओमधील कुठलं चॅनल तुम्हाला आवडतं हे नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर Amrutdhara या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार बाळांनो असं म्हणत व्हिडिओतून रेसिपी दाखवणाऱ्या आजी नातवाची जोडी भारी आहे. अहमदनगरच्या सारोळा कासार या गावातल्या सुमन धामणे आणि नातू यश यांनी पाच वर्षापूर्वी सुरू केलेले यूट्यूब चॅनल आज खूप लोकप्रिय झाले आहे. या आजीचे व्हिडिओ पाहताना मलाच काय पण खूप जणांना आपली आजी आठवत असेल. अगदी पारंपरिक पदार्थांपासून ते आजच्या आधुनिक पदार्थांपर्यंत आजीने सर्व पदार्थ बनवून दाखवलेले आहेत. आपले आजी चॅनलचे सबस्क्राईब मिलियनच्या वरती झालेले आहेत. तर अशा आजीला महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपलं या व्हिडिओमधील दुसरे चॅनल म्हणजे सरिताज किचन चॅनल. तर परवाच त्यांनी एक पोस्ट केली आहे की त्यांचे दोन मिलियन सबस्क्राईब झालेले आहेत. त्यांनी सहा वर्षापूर्वी सुरू केलेले चॅनल आज खूप लोकप्रिय झाले आहे. या चॅनलवरचे पदार्थ पाहून आपण एखादा पदार्थ केला तर तो कधीच बिघडत नाही असा माझा स्वअनुभव आहे. कारण मी ज्यावेळेस नवीन पदार्थ करायचा ठरवते तर अगोदर सरिताज किचन चॅनलवरच पाहते, कारण त्यांनी जे प्रत्येक पदार्थांचे वजनी किंवा वाटी प्रमाण दिलेलं असतं ते अगदी परफेक्ट असतं आणि या प्रमाणामुळेच पदार्थ अगदी परफेक्ट बनतो. रोजच्या जेवणात कोणकोणते वेगवेगळे पदार्थ बनवायचे, मुलांना रोज डब्यात काय द्यायचे, पौष्टिक आणि तरीही चविष्ट असे पदार्थ बनवून वजन कसे आटोक्यात आणायचे, आठवड्याचे स्वयंपाकाचे नियोजन कसे करायचे, असे अनेक प्रश्न सरिता यांना पडायचे आणि तेच सोडवण्यासाठी त्यांनी नवनवीन पदार्थांची मालिका त्यांच्या चॅनेलवर दाखवून उत्कृष्ट वक्तृत्व आणि समोरच्याला समजेल आवडेल असे समजावणे, त्यामुळे आज सरिता किचन नावारूपाला आले आहे. अशा या स्मार्ट सुगरण सरिता ताईंना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. लवकरच तुमचे तीन मिलियन सबस्क्राईब हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आपल्या प्रत्येक स्त्रीला आवडणारे चॅनल म्हणजे मधुरा रेसिपी हे चॅनल. त्यांच्या घरची परिस्थिती अगदी जेमतेम होती. त्यांचे घर एवढे लहान होते की घरात जागेअभावी कोणाला पाठीवरही झोपता येत नसायचे. लहानपणापासूनच त्यांची कष्टाळू वृत्ती होती. प्रग्ने प्रेग्नेन्सीमध्येही प्रेग्नेन्सीमध्येही आणि त्यानंतरही त्या शांत बसल्या नाहीत. त्यांच्यातील या कष्टाळूपणामुळेच आपल्याला अस्सल मराठी पाककृती एका ठिकाणी उपलब्ध करून देणाऱ्या मधुरा रेसिपी चॅनलचा सबस्क्राईबचा टप्पा सात मिलियनच्या वरती गेला आहे. त्यांनी सांगितलेल्या प्रत्येक टिप्स वापरून पदार्थ केला तर अगदी परफेक्ट बनतो. मी ज्यावेळेस मटार पनीरची फर्स्ट टाईम भाजी बनवली होती ती मधुरा रेसिपी या चॅनलवरच पाहून आणि अगदी पहिल्याच प्रयत्नात छान झाली होती. त्यांनी मराठी पदार्थ जगभर पोहोचवलेले आहेत. अशा मधुरा ताईंना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या महिला वर्गाला आवडणारा या व्हिडिओमधील चौथ्या नंबरचा चॅनल म्हणजे सख्या जावा आणि सख्या बहिणी. त्यांचे व्हिडिओ पाहिल्यानंतर असं समजतं की त्यांना काही येत नाही असं नाही. त्यांना छान स्वयंपाक करता येतो, त्यांना छान मेकअप करता येतो, त्यांना शिलाई काम करता येतं, त्यांना रील्स बनवता येतात, छान डान्स करता येतो. तसेच जशी माणसांची आवड आहे तशीच त्यांना प्राण्यांची सुद्धा आवड आहे. अशा भारतीताई आणि स्वातीताईंचा सख्या बहिणी सख्या जावा हा ब्लॉगिंग चॅनल आहे. या दोघींनी दोन वर्षापूर्वी चालू केलेलं सख्या बहिणी सख्या जावा हा चॅनल अगदी कमी कालावधीत खूप लोकप्रिय झालेला आहे. या चॅनलमध्ये त्यांनी दैनंदिन जीवनातील गोष्टी खूप सुंदर पद्धतीने दाखवलेल्या आहेत. अगदी सडा रांगोळीपासून पारंपरिक सणांपासून ते आधुनिकतेपर्यंत सर्व गोष्टी व्यवस्थितरित्या मांडलेल्या असतात. त्यांची मला सर्वात आवडणारी गोष्ट म्हणजे जसं आहे तसं राहणं आणि दाखवणं. सर्व काही येतं परंतु गर्व नाही, अहंकार नाही, परंतु आत्मविश्वासाने यूट्यूबमध्ये भरारी घेणाऱ्या या दोघी ताईंना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपलं या व्हिडिओमधील पाचवं आणि माझं आवडतं चॅनल म्हणजे ज्योती पटाईत. त्यांचा व त्यांच्या बहिणींचा जन्म झाल्यापासून त्यांचा सर्वांचा तिरस्कार केला जायचा, कारण घरच्यांना मुलगा हवा होता. शिक्षण तर दूरच, पण खायचं काय इथून सुरुवात होती. पुढं त्यांचा वे सोळाव्या वर्षी लग्न लावून दिल्यावर एक वेगळाच प्रवास सुरू झाला. तुला काहीच कमी पडू देणार नाही, व्यवस्थित ठेवले ठेवेन या बोलीवर लग्न तर झालं, पण वेगळंच वाढून ठेवलं होतं. ज्योतिताईंना आईवडिलांनी तर नाकारलं, पण आज त्यांचे हजारो आईवडील आहेत, कारण त्यांनी सात वर्षापूर्वी शोध बहुउद्देशीय सेवाभावी संस्था चालू केली आहे. या निराधार झालेल्या ज्योतिताई पटाईत यांना अनाथांची माय सिंधुताई सपकाळ यांनी आधार दिला आणि या सिंधुताई सपकाळ यांचा आदर्श घेऊन खूप संघर्षातून व वृद्धाश्रम सुरू केला आहे आणि निराधार झालेल्या आजी आजोबांच्या त्या आधार झाल्या आहेत. त्याच वृद्धाश्रमातील व्हिडिओ बनवून त्यांनी दोन वर्षापूर्वी चॅनल चालू केलं आहे. तर भेट द्या अशा या चॅनलला. अशा निराधार असलेल्या आजी आजोबांची माय झालेल्या ज्योतिताई पटाईत यांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपल्या व्हिडिओमधील पुढचं चॅनल कांताबाई शिंदे यांचं. एका छोट्याशा गावात राहणारी शेतकरी अडाणी महिला, तिला लिहिता वाचता येत नाही. तिने संसारात, गावात, घरात अनेक संकटे पाहिले आहेत, गरिबी पाहिली, शिक्षणाचं महत्त्व जाणलं, आपल्या परिस्थितीची जाणीव मुलांना करून दिली आणि त्यांना शिकवून मोठे देखील केले. संभाजीनगर येथील कांताबाई शिंदे यांनी आपल्यातील स्वरचित गीत आणि गायन कलेला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जगासमोर आणले, तेव्हा त्यातून अनेक लोकांच्या चेहऱ्यावर हसू आणि हसू आले. त्यांच्या मुलाने सुरू केलेला चॅनल आज कांताबाई शिंदे यांच्यामुळे लो- खूप लोकप्रिय झाला आहे. अशा या माव माय माऊलीस महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्त्रीने तिच्या आयुष्यातील प्रत्येक पाऊल आत्मविश्वासाने टाकावे, तिचे ध्येय स्वच्छ असावे आणि प्रत्येक संकटाला ती धैर्याने सामोरे जावी. आजची स्त्री ही फक्त कुटुंबासाठीच नाही तर एकंदर समाजाच्या विकासात विकासासाठी अत्यावश्यक आहे. स्त्री ही फक्त जन्मदात्रीच नाही तर समाजरूपी मंदिराची मूलभूत वीट आहे. तिचे अस्तित्व हेच जगाच्या प्रगतीचे खरे गमक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.